नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
तळोदा तालुक्यात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीचा जल्लोष. शेठ के.डी. हायस्कूल व मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये विविध उपक्रमांनी अभिवादन. नमस्कार. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तळोदा तालुक्यात अत्यंत उत्साही आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. पीई सोसायटी संचलित शेठ के.डी. हायस्कूल तळोदा आणि मॉडर्न इंग्लिश स्कूल बोरद या दोन्ही नामांकित शाळांमध्ये विविध स्पर्धा, वेशभूषा आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमांच्या माध्यमातून सावित्रीबाईंच्या गौरवशाली कार्याला उजाळा देण्यात आला. तळोदा येथील शेठ के.डी. हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक जे. एल. सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली विचारांचा जागर मांडण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक पी. पी. पाटील होते. शिक्षक पी. एम. वानखेडे यांनी प्रास्ताविकातून सावित्रीबाईंच्या संघर्षाची गाथा मांडली, तर शिक्षिका ज्योती राणे यांनी सावित्रीबाईंचे एकपात्री नाटक सादर करून सर्वांची मने जिंकली. याच उत्साहाचे प्रतिबिंब बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्येही पाहायला मिळाले. तेथे इयत्ता पाचवीतील रिद्धी राजपूत, सिद्धी राजपूत, हर्षदा पाटील आणि विधी राठोड या विद्यार्थिनींनी चक्क सावित्रीबाईंची वेशभूषा साकारून सावित्रीच्या लेकींचा वारसा जिवंत केला. दोन्ही ठिकाणी प्रतिमा पूजनाने कार्यक्रमांची सुरुवात झाली. बोरद येथे शिक्षिका वैशाली गोसावी यांच्या हस्ते पूजन झाले, तर तळोदा येथे मान्यवरांनी प्रतिमेस अभिवादन केले. वक्तृत्व आणि मनोगत सत्रात कुमारी कल्याणी वानखेडे, कुमारी अर्चना वळवी तसेच पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावर प्रभावी विचार मांडले. तळोदा येथील निबंध स्पर्धेत कुमारी कृती देवरे, रिद्धी ठाकरे आणि सविता पावरा यांनी यश संपादन केले. बोरद येथे ग्रंथपाल दीपक गोसावी यांनी सावित्रीबाईंनी सतीप्रथा रोखल्याचा थरारक प्रसंग सांगून सामाजिक जाणीव जागृत केली, तर सुहास पाटील यांनी अध्यक्षीय भाषणातून सावित्रीबाईंच्या त्यागाची माहिती दिली. शिक्षक मनोगतात आर. एन. कोकणी आणि आर. आर. पाडवी यांनी सावित्रीबाईंचे विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले. अध्यक्षीय भाषणात पी. पी. पाटील यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे मोलाचे मार्गदर्शन केले. या सोहळ्याप्रसंगी उपमुख्याध्यापक जे. एन. माळी, हर्षल कलाल, विशाल कर्णकार, जयपाल गिरासे, हिम्मत सिंग गावित, विजय अहिरे, प्रीती लोहार, आर. आय. चव्हाण यांच्यासह दोन्ही शाळांमधील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमांचा समारोप सामूहिक राष्ट्रगीताने करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक आणि बक्षीस वितरण करून या मंगलसमयी सावित्रीबाईंच्या शैक्षणिक क्रांतीला वंदन करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी तालुक्यातील सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक दीपक गोसावी, तळोदा.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.